जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र. हे बोल मराठी खेळती ज्यांच्या ओटी, ते सर्व मराठे आम्ही 5.5 कोटी. ऐक्याची शपथ घेऊया काय मग खोटी, जाऊन कधी काळी ते दैन्य भाळी ते
1 मे महाराष्ट्र दिन. आपल्या राज्याची स्थापना 1 मे 1960 रोजी या ठिकाणी झाली. त्यामुळे हा दिवस महाराष्ट्र दिवस म्हणून साजरा केला जातो. तसेच कामगार दिन, मराठी राजभाषा दिवस म्हणूनही साजरा केला जातो. मित्रांनो, आपला महाराष्ट्र हा शाहू महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांनी निर्माण झालेला आहे. 1 मे या दिवशी महाराष्ट्र दिनाबरोबर आंतरराष्ट्रीय कामगार दिन साजरा केला जातो. महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री म्हणून यशवंतराव चव्हाण यांनी शपथ घेतली. स्वतंत्र महाराष्ट्राच्या मागणीसाठी झालेल्या आंदोलनात एकूण 106 आंदोलक महाराष्ट्राच्या मागणीसाठी झालेल्या आंदोलनात त्या ठिकाणी हुतात्मा झाले. महाराष्ट्राच्या पायाभरणीत अनेक थोर संत, राजे, देशभक्त, समाजसुधारक यांचे योगदान मोलाचे आहे. महाराष्ट्राने आजपर्यंत भारताच्या विकासाच्या क्षेत्रात अनमोल असे योगदान.
विद्येचा सुकाळू करी ती अद्भुत ज्ञानेश्वरी, तुकोबाची भाव पंढरी, इथे कडे कपारी पडून
महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा.
कवी कथाकार कलावंत, किती शाहीर किती संत, किती शाहीर किती संत, अजंठ्याची कला.